राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त शहापूर काँग्रेसतर्फे शैक्षणिक साहित्याचे वाटप. काँग्रेस नेते तथा लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या वाढदिवसानिमित्त ठाणे ग्रामीण काँग्रेस जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांच्या आदेशानुसार शहापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने माजी उपसभापती महेशजी धानके यांच्या मार्गदर्शनाने शहापूर काँग्रेसचे नवनियुक्त तालुकाध्यक्ष जितेश विशे यांच्या पुढाकाराने आघाई जिल्हा परिषद गटातील जिल्हा परिषद शाळा खोर व आवाळे येथील शाळेत जाऊन विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य व खाऊ वाटप करून केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी काँग्रेस तालुकाध्यक्ष जितेश विशे, माजी उपसभापती तथा सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष महेश धानके, युवक काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अंकुश भोईर, ज्येष्ठ नेते लक्ष्मण निचिते, तालुका चिटणीस जयवंत पाटेकर, तालुका उपाध्यक्ष अविनाश सातपुते, नंदू झुगरे, विलास पाटील, विजय पाटील आदी काँग्रेस पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक वर्गाने काँग्रेसने केलेल्या शैक्षणिक साहित्य वाटपाबद्दल समाधान व्यक्त केले. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
तुला वाढ प्रभूच्या कृपेने होई भाग्यवंत, घडो हा तुनी नित्य सत्कर्म सेवा, अशी प्रार्थना श्री देवा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Rahul. Happy birthday dear you.
आता सगळं बस- बसा सगळं.